नमस्कार, तुमच्या आमच्या कुकिंग शोमध्ये मी तुम्हा सर्वांचे स्वागत करते. आज आपण उपवासासाठी झटपट तयार होणारे खमंग असे थालीपीठ कसे बनवायचे याची रेसिपी पाहणार आहोत. तर चला मग रेसिपी बनवण्यास सुरुवात करूया. त्यासाठी येथे मी एक वाटी भगर म्हणजेच वरई घेतली आहे व अर्धा वाटी साबुदाणा घेतला आहे. आता आपण हे मिक्सरमध्ये एकदम बारीक असे दळून घेणार आहोत. आता आपले वरई व साबुदाणा एकदम बारीक असे दळून तयार आहेत. वरई व साबुदाण्याच्या पिठामध्ये आता आपण तीन उकडून घेतलेले बटाटे किसून घेणार आहोत. बटाटे किसून झाल्यानंतर आता आपण यामध्ये दोन टेबलस्पून शेंगदाण्याचे कूट टाकून घेणार आहोत. त्याचसोबत एक टेबलस्पून हिरव्या मिरचीची पेस्ट, चवीपुरते मीठ. आता आपण हे सर्व चांगल्या प्रकारे मिक्स करून घेणार आहोत. तुम्हा सर्वांना जर माझ्या रेसिपी आवडत असतील तर रेसिपींना लाईक करा आणि शेअर करा व अशाच नवनवीन रेसिपींसाठी आपल्या कुकिंग शो रेसिपी या चॅनलला सबस्क्राईब करा. त्यासोबत शेजारील बेल आयकॉनला प्रेस करा म्हणजे तुम्हाला माझ्या नवीन रेसिपींचे नोटिफिकेशन सर्वात पहिले मिळेल. हे सर्व चांगल्या प्रकारे मिक्स करून झाल्यानंतर आता आपण या पिठाचा घट्ट असा गोळा मळून घेणार आहोत. तुम्ही पाहू शकता आता आपले थालीपीठचे पीठ चांगल्या प्रकारे मळून तयार आहे. आता आपण हे पीठ झाकून दहा मिनिटं भिजण्यासाठी एका बाजूला ठेवून देऊ. दहा मिनिटांनंतर आता आपले पीठ चांगल्या प्रकारे भिजून तयार आहे. आता येथे थालीपीठ थापडण्यासाठी मी एका बटर पेपरला तेल लावून घेतले आहे. तुम्ही येथे बटर पेपरच्या ऐवजी ओल्या कापडचा सुद्धा वापर करू शकता. आता आपण बोटाच्या मदतीने चांगल्या प्रकारे थालीपीठ थापडून घेणार आहोत. सर्व बाजूने थालीपीठ चांगल्या प्रकारे थापडून झाल्यानंतर आता आपण या थालीपीठच्या मध्यभागी बोटाच्या मदतीने एक छोटेसे होल करून घेणार आहोत. आता येथे मी थालीपीठ भाजण्यासाठी गॅसवर एक तवा गरम होण्यासाठी ठेवला होता. तवा चांगल्या प्रकारे गरम झाल्यानंतर आता आपण थापडून घेतलेले थालीपीठ तव्यावर टाकून घेऊ. थालीपीठ तव्यावर टाकून झाल्यानंतर आता आपण थालीपीठच्या चारही बाजूने तेल सोडून घेणार आहोत. आता आपल्याला या थालीपीठला दोन्ही बाजूने छान प्रकारे गुलाबी रंग येईपर्यंत भाजून घ्यायचे आहे.
पाच मिनिटांनंतर आता आपण आपले थालीपीठ एका बाजूने पलटी करून घेऊ. आता आपण या थालीपीठच्या दुसऱ्या बाजूने छान प्रकारे गुलाबी रंग येण्यासाठी थालीपीठच्या चारही बाजूने तेल सोडून घेऊ. आता अशाच प्रकारे आपण दोन्ही बाजूने थालीपीठ चांगल्या प्रकारे भाजून घेणार आहोत. तुम्ही पाहू शकता आता आपल्या थालीपीठला दोन्ही बाजूने छान प्रकारे गुलाबी रंग आला आहे. आता आपण थालीपीठ काढून घेऊ. उपवासाचे खमंग खुसखुशीत असे थालीपीठ कसे वाटले मला कमेंट करून नक्की सांगा. रेसिपी आवडली असेल तर रेसिपीला लाईक करा, शेअर करा व चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया आपण अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत सर्वांनी काळजी घ्या. बाय.